कल्याण स्टेशनचं फिश मार्केट. गावठी कोंबडा घ्यायचा आपल्याला. हे बघा, इकडे गावठी कोंबडे आहेत. बाईक निकालो ना एक. हा आपण कापायला देतोय. देख ना वजन करके कितना होता है. बरोबर, 1 किलो 200 ग्राम. ठीक आहे.
आता व्हिडिओ काढायला पाहिजे.
हे बघा, हा खापरी आहे, तो खापरी आहे ना,
नाही नाही, खापरी हे सफेद आहे, ओरिजिनल.
ओरिजिनल सफेद. कशी दिली जोडी?
जे 800 देतो तुझ्या हाती.
800 रुपये जोडी. पण मला एकच पीस हवा आहे. हा एक पीस आपण पापलेट घेतोय. मध्ये अर्धा किलो, हा अर्धा किलो द्या, नरम द्या. कल्याण मार्केटला आहे. अर्धा किलो घेतोय आपण. पहिला पापलेट घेतलाय, गावठी कोंबडा घेतलाय.
बढ़ गया 200 रुपये किलो.
ओके, गावठी का रेट बढ़ गया है. हाँ, लेग पीस. हाँ बस. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुनगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण जात आहोत बंडूच्या धाब्यावर आणि बंडूच्या धाब्यावर आपण बघणार आहोत गावठी कोंबडा, हिरव्या मसाल्यामध्ये पापलेट आणि मटन मसाला. तर बघूया ह्या डिश कशा बनतात त्या बंडूच्या धाब्यावर. हे बघा, हे आपण कल्याणवरनं येतोय, तर आपण कोनगाव सोडलंय आणि गोवा नाक्यावर आहे. आणि गोवा नाक्यावर आपण हे बघा बंडूचा धाबा. हा पहिला पेट्रोल पंप सोडला की बाजूलाच बरोबर बंडूचा धाबा आहे. इकडे चुलीवरचं जेवण आहे. आपण जसं गाडीमध्ये सांगितलं की चुलीवरच्या जेवणामध्ये आपण गावठी कोंबडा, पापलेट आणि मटण बनवणार आहोत. तर आपण ते बघायचं आहे. हे बघा, अशी लाकडाची रसून ठेवलेली आहेत. मी इथे गर्दी खूप होते पटकन, म्हणून मी लवकर आलोय. हे बघा, किचनमध्ये धीरज आहे आणि बघा चुली कसं चालल्यात सगळ्या. असं चुलीवर सगळं जेवण बनतं.
बघा, हे 7-8 चुली आहेत. आणि आता आपल्याला पहिले इथे काम चालू आहे आपलं, आता रेडी चालू होईल बनवायला, आपण पण बनवायला घेऊ आपण. हे बघा, आपले 3 आयटम आहेत. इथे आपण मटण बनवतोय, तो पापलेट आहे, पापलेट साफ करून चिरा मारून ठेवलेला आहे. चिकन आहे, काहीच मटेरियल नाही, एक वाटण बनवलेलं आहे. आपला आगरी पद्धतीचा मसाला आहे. हे बघा, जाडं मीठ आहे आणि हळद आहे, एवढंच इन्ग्रेडियंट आहे. आणि चुलीवर आपण ते बनवणार. हे बघा, असं साधा सुद्धा धाबा आहे, इंटिरियर वगैरे काय नाही, नॉर्मल धाबा आहे, बेस्ट चव, बस एवढंच आहे. आपला गावठी कोंबडा तयारी चालू झालेली आहे. आगरी मसाला टाकलेला आहे, हळद आणि जाडं मीठ प्लस पाणी. हे बघा असं. दुसरं आपण मटण, तर तीच प्रोसिजर आहे मटणाला पण. आगरी मसाला, हळद, जाडं मीठ, थोडं पाणी. पण तिथे काय गावठी कोंबडा आहे, बाजूला बॉयलर तवा फ्राय. हा मटण चाललाय ना, हा दाखव ना मटण जरा, मटण आणि कोलंबी दाखव ना. हे बघा, हे मटण आहे आपलं पण असंच बनणार. आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला हे बघा कोलंबी आहे. भारी. हे बघा, आपल्या कोंबड्याची तयारी चालू झालेली आहे. कांदा बघा, एवढासाच कांदा घेतलेला आहे. इथे दिवसभर असंच चालू असतं, पार्सल ऑर्डर चालू असतात. तर पहिले आपण हे बघा बॉयलर चिकन सुक्का आहे. त्याला अर्धा तास जाईल ना शिजायला?
अर्धा तास.
हां, हे बघा गावठी कोंबडा चालू.
आपण हिरव्या मसाल्यामध्ये पापलेट बनवतोय.
हळद आणि फक्त मीठ.
हळद, मीठ
बस, बाकी काही नाही.
आणि हिरवा मसाला
नाही, ते नाही, ते लाल मसाला फक्त.
हा आपण फ्राय करणार ना.
हां.
एक चमचा वाटण टाकलेलं आहे. हे बघा मटणाची तयारी. हे बघा, एक असं खतखत आहे. आपण पहिले हिरव्या मसालाच सांगितलं, त्याने सांगितलं की आपण हळदीमध्ये बनवूया. तर ओके, नो प्रॉब्लेम. हे बघा मटण. आता आपण याच्यामध्ये एक वाटण मिक्स करणार ना. कलर पहिली ऑर्डर आलेली आहे. हे बघा, एवढा मोठा पापलेट आहे. हळदीचा पापलेट मस्त. हे बघा, आपली चिकन अंडी आलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला लेग पीस पहिला घ्यायचा आहे. कलेजी घेतोय, हे बघा. त्याच्यानंतर हे बघा, हा मटन सुक्का दिलेला आहे. मटन सुक्काचे 2 पीस.
तर आपण स्टार्ट करूया.
बेटर होएगा कोई
हे बघा,
हाँ, वो सही है, मगर अभी इतना भी नहीं चाहिए, <laughs> ज्यादा चिल्ला मत।
थोडं गरम आहे.
ऑपोजिशन इंडियन ऑलवेज पावरफुल है। 60% वोट उनका है, 40% वोट रूलिंग है।
लिव्हर आहे.
नहीं हो। हाँ, फॉर्मल लॉ नहीं कर पाए, लैंड एक्विजिशन नहीं कर पाए, सब कुछ विड्रॉ करना पड़ा।
हा मटनचा पीस आहे.
लॉ लाने के बाद विड्रॉ करना पड़ा। अंदर ऑपोजिशन पावर है ना, 60% है, 100% पावर है, और कुछ नहीं।
मटनचा पीस एकदम भारी झालेला आहे.
अकेला ऑपोजिशन बीजेपी सपोर्टर, मतलब बीजेपी सपोर्ट नहीं करते, ऐसा नहीं ना, बीजेपी पूरा है।
हा बघा, टेस्टमध्ये एकदम भारी, मजा आली खाऊन. तर मित्रांनो, बंडू धाब्यावरचं जेवण एकदम जबरदस्त आहे. आम्ही इकडे पापलेट खाल्ला, हल्दीवाला पापलेट होता, प्लस आम्ही गावठी कोंबडा खाल्ला आणि मटन सुक्का खाल्ला. तर जबरदस्त टेस्ट होती आणि सेट पण एकदम जबरदस्त आहे. तुम्हाला पण एकदा इथे येऊन टेस्ट करायला हवं. जेवण एकदम अप्रतिम. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.